नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं प्रणित किचनमध्ये. मी आज तुमच्यासाठी मस्त अशी हिरव्या वाटाण्याची कचोरी घेऊन आलेली आहे. आज सॅटर्डे होता आणि उद्या संडे म्हटलं आज Saturday Night काहीतरी मस्त खावं, सारखी चपाती भाजी खाऊन कंटाळा पण आलेला होता आणि उद्या तशी पण सुट्टी होती, मग जास्त काही काम पण नव्हतं मला उद्या, म्हणून मी आज कचोरी बनवली होती मस्त अशी. चला आपण आता रेसिपी पाहूयात. त्या अगोदर सर्वांनी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. एका परातमध्ये आपल्याला एक ते दीड वाटी मैदा घ्यायचा आहे. तो मी व्यवस्थित असं चाळून घेतलेला आहे. चवीप्रमाणे मीठ टाका, अजवाईन असेल तर अजवाईन टाका, म्हणजे ओवा टाका. आम्हाला काय आवडत नाही त्याच्यामुळे मी ॲड केलेली नाही आहे. त्याच्यामध्ये थोडंसं मोहन टाकायचं आहे, म्हणजे थोडंसं तेल गरम करून ॲड करायचं, म्हणजे कचोरी खुसखुशीत होईल. आणि त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर थोडं पाणी टाकून व्यवस्थित असं त्याला मळून घ्यायचं आहे. पिठाचा गोळा जसा आपण मळतो तसंच मळून घ्यायचं आहे आणि त्याला एक अर्धा तास व्यवस्थित असं झाकून ठेवून ठेवायचं आहे. आता हिरवे वाटाणे मी सकाळीच मार्केटमधून आणले होते, मी दारावरती विकाय आले होते, एक किलो घेतले होते, सकाळी सोलून व्यवस्थित ठेवलेले होते. तर पॅनमध्ये थोडंसं तेल ॲड करायचं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं खडे मसाले टाकायचे आहेत. मी याच्यामध्ये थोडीशी मिरी टाकलेली आहे, काळी मिरी, एक सिनेमन टाकलेला आहे, शाही जिरे आहे, हिरव्या मिरच्या आहेत, तीन ते चार हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत. मिरच्या तिखट आहेत म्हणून जास्त ॲड केलेले नाही आहेत. पाच सहा लसणाच्या पाकळ्या आणि हिरवे वाटाणे दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले होते. एक वाटी हिरवे वाटाणे ॲड केलेले आहेत. थोडासा चाट मसाला आणि थोडंसं मीठ टाकून व्यवस्थित मंद आचेवरती वाफवून घेतलेलं आहे. झाकण ठेवून पाच मिनटं. पाच मिनटानंतर चेक केल्यावरती हे व्यवस्थित असं शिजलेलं आहे मौसूद. थोडंसं थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं आहे आणि नंतर त्याला बारीक करून घ्यायचं आहे मिक्सरला लावून. मस्त असं बारीक पण झालेलं आहे, पीठ पण व्यवस्थित भिजून झालेलं आहे. आपण जसं पोळ्या करतो ना पुरणपोळी, तसा त्याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे मी मैद्याच्या पिठाचा आणि त्याच्यामध्ये हे सगळं सारण आपल्याला भरायचं आहे हिरव्या वाटाण्याचं. छानपैकी सगळं सारण व्यवस्थित असं सगळ्या बाजूने भरून घ्यायचं आहे आणि जशी पुरणपोळी लाटतो ना त्याचप्रमाणेच हलक्या हाताने त्याला व्यवस्थित असं लाटून घ्यायचं आहे किंवा तुम्ही हाताच्या साह्याने त्याला दाबून पण बनवू शकता. जास्त जोर लावू नका, नाहीतर ते फुगणार नाही. एकदम हलक्या हाताने त्याला लाटून घ्या किंवा हाताने थापून घ्यायचं आहे. आणि एका कढईमध्ये आपल्याला तेल ॲड करायचं आहे. तेल व्यवस्थित गरम झाले की त्याच्यामध्ये एक एक करून सर्व कचोऱ्या टाकायच्या आहेत. मी अगोदर स्टीलच्या कढईमध्ये तेल टाकलेलं होतं, पण स्टीलची कढई जास्त गरम झाली की ते करपत होतं, म्हणून मी दुसऱ्या कढईमध्ये तेल ॲड केलं आणि त्याच्यामध्ये सर्व कचोऱ्या तळून घेतल्यात. तेल टाकतानाचा व्हिडिओ माझा स्किप झालेला होता, कारण ती स्टीलची कढई होती, ही दुसरी कढई यूज केली मी. पूर्ण कचोऱ्या मस्त अशा तळून घेतल्या, टम्म फुगलेला होता. तेल निथळून घ्यायचं आहे पूर्णपणे आणि नंतर ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. आणि अशाच पद्धतीने पूर्ण कचोऱ्या तळून घ्यायच्या. मी पाच ते सहा कचोऱ्या बनवलेल्या होत्या पूर्ण टोटल आणि खूप मस्त झालेला होता. त्या त्याच्यासोबत मी मस्त अशी हिरव्या पुदिन्याची चटणी बनवलेली होती, त्याचा पण व्हिडिओ आपल्याला लवकर शॉर्ट व्हिडिओमध्ये येऊन जाईल. आपल्या सर्व कचोऱ्या आणि पुदिन्याची चटणी तयार आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि नक्की घरी ट्राय करून पहा. त्यासोबत मी गाजराचा हलवा पण तयार केलेला होता. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर.